हाय. दादासाहेब फाळके भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक हे ऑलमोस्ट आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मी ऑलमोस्ट हा शब्द ह्यासाठी वापरतो आहे कारण रिसेंटलीच मी एका नामांकित चांगल्या प्रतिष्ठित अशा थिएटर चेनमध्ये मी सिनेमा पाहायला गेलो होतो. मराठी सिनेमा होता आणि इंटरवलमध्ये मी पॉपकॉर्न घेण्यासाठी म्हणून त्यांच्या पॉपकॉर्न काउंटरला गेलो आणि छान मला दिसलं की इतरत्र बऱ्याचशा ॲक्टर्सचे फोटोज लागलेले आहेत मोठे आणि सगळ्या गोष्टी, तो प्रत्येकांचा त्यांचा त्यांचा मुद्दा आहे. पण ज्यांच्यामुळे भारतात सिनेमा सुरू झाला ते दादासाहेब फाळके यांचा एक छोटासाच फोटो तिकडे मला भिंतीवर लागलेला दिसला. मी तिथे काउंटरच्या पलीकडे असलेल्या एका मलाच पॉपकॉर्न देणाऱ्या व्यक्तीला मी विचारलं की तुम्हाला ही व्यक्ती कोण आहे माहिती आहे का? त्यांनी लिटरली भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, आपल्या मराठी मातीतल्या एका नामांकित अशा दिवंगत नेत्यांचं नाव घेतलं की हां, हा त्यांचा फोटो आहे म्हणून. आणि मी 2 मिनटं तिथे थबकलो की तुम्ही ज्यांच्या जीवावर खाताय, एका अर्थी मी असं म्हणेन की ज्यांनी सुरुवात केलेल्या बिझनेसमुळे आज एक मोठं विश्व, एक मोठं कुठेतरी उद्योग सुरू झाला भारतात, ज्याच्यावरती तुम्ही काम करताय आणि तुम्हाला तो व्यक्तीच माहीत नाही आहे. मला वाटलं की ही व्यक्ती तिथली नसेल, ती व्यक्ती नवीन आहे, पहिला दुसरा दिवस असेल, म्हणून मी मॅनेजरला बोलवलं आणि विचारलं की ही व्यक्ती कोण आहे. तर त्या व्यक्तीने तर अजून तिसऱ्या भलत्याच माणसाचं नाव घेतलं जे मी आता इथे पुन्हा ऑन कॅमेरा सांगूही शकत नाही. मला त्याचं एवढं मोठं दुर्दैव ह्यासाठी वाटतंय ना की ज्यांनी मराठी सिनेमा सुरू केला, रॅदर मी म्हणेन ज्यांनी भारतात सिनेमा सुरू केला, अशा मराठी माणसाचा एक तर छोटासा फोटो तिकडे होता. ज्यांच्यामुळे तुम्ही आज कमावताय, खाताय, पिताय, तुमचं घर चालतंय, त्या व्यक्तीचं तुम्हाला नावही माहीत नसावं. आणि हे खूपच खरं मोठं दुर्दैव आहे. मी पुन्हा याच्यासाठी एक कंपॅरिझन सांगेन तुम्हाला, ते म्हणजे मी साऊथला RRR नावाचा सिनेमा पाहायला जेव्हा गेलो होतो तेव्हा तिकडे NT Rama Rao आणि तिकडचेच अजून एक मोठे, मी म्हणेन ते आता नाहीच आहेत जगात, बट त्यांचा फोटो तिकडे लागलेला होता. आणि ज्या वेळेला मी सिनेमा पाहायला पोचलो तेव्हा रात्रीचे 12:30 वाजले होते, रात्री 12:30चा शो होता आणि अगदी फ्रेश फुलांचा हार त्यांच्या फोटोला तिकडे घातलेला होता, त्याच्या खाली भलं मोठं त्यांचं नाव, त्यांच्या पुढ्यात समई. आणि मी मुद्दाम माझा जो मित्र होता जो मला त्या थिएटरला सिनेमा दाखवायला घेऊन गेला होता त्याला विचारलं की अरे आज सिनेमा रिलीज झाला आहे आणि ती सगळी धांदल आहे म्हणून एवढं तुम्ही केलं आहे ना इकडे की ही सजावट, समई, फोटोला हार चांगला वगैरे. तो बोलतो नाही.
वगैरे. तो बोलतो नाही, इथे तू कधीही आला, सिनेमा कुठलाही असू दे, ह्या थिएटरला आल्यानंतर तुला ह्या दोन व्यक्तींचा इथे फोटो एवढाच मोठा, त्याच्या पुढ्यातली समई तेवत आणि फ्रेश हार हा घातलेला मिळणारच मिळणार. कधी तुला त्याच्यावरचा हार हा असा कोमेजलेल्या फुलांचा कधीच मिळणार नाही. तर हा फरक आहे. म्हणजे आपल्या इथे त्या व्यक्तीचं नावही माहीत नसणं हे केवढं मोठं दुर्दैव आहे ते बघा. पण त्याच्याच पलीकडे जाऊन मी म्हणेन की ज्या व्यक्तींनी सिनेमा तिथे जगवला किंवा जे तिथे सुपरस्टार आहेत म्हणून ज्यांची प्रतिमा आहे त्यांचा भला मोठा फोटो, त्यांचं नाव सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्या फोटोला नियमित हार घातले जात आहेत, ही सिच्युएशन आहे. पण ज्यांनी सिनेमा सुरू केला त्या व्यक्तीचं नाव मुंबईत, महाराष्ट्रात कोणाला माहीत नसेल, काम करणाऱ्या व्यक्तीला, ज्यांच्यावर त्यांचं घर चालतं आहे, तर हे खूपच वाईट आहे आणि ही गोष्ट बदलली गेली पाहिजे. मी कोणाचं नाव घेऊन ह्यासाठी आता बोलत नाही आहे, कारण मी बोललो तर ते क्लेम करायला त्याचा पुरावा माझ्याकडे नाही आहे. नाही तर मला नक्की आवडलं असतं की मी क्लेम करण्याच्या दृष्टीने पुरावा म्हणून ती गोष्ट इथे दाखवली असती आणि त्या प्रतिष्ठित नामांकित अशा थिएटर चेनचं नाव इथे मेन्शन केलं असतं त्या व्हिडिओसहित किंवा त्या पुराव्यासहित. पण ते नसल्या कारणाने मी नाव नाही कोणाचं आता घेत आहे. पण आपल्या आजूबाजूला जर अशी गोष्ट दिसली तर नक्की तुम्ही ह्याच्याबद्दल बोला आणि असा प्रसंग तुमच्यावर घडला असेल तर मला नक्की सांगा.